Shri Swami Samarth Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत खंडोबाला हळद प्रिय का आहे, त्याची एक कथा आहे, ते आपण आज ऐकणार आहोत. तर चला मग सुरू करूया. खंडोबाला भंडारा म्हणजे हळद प्रिय असण्यामागे एक पौराणिक कथा दडलेली आहे. ती अशी की शंकराच्या दरबारातील सर्वजण गौरवर्णी आणि सुंदर होते. याला अपवाद फक्त रजनी म्हणजे रात्र होती. आपण काळे असल्याचा तिला मोठा विषाद वाटे, परंतु ती भगवान शंकराची महान भक्त होती. एकदा शंकर प्रसन्न झाल्यावर रजनीने त्यांना आपणास गौरवर्णापेक्षाही आकर्षक सुवर्णासारखी पिवळी करा अशी प्रार्थना केली. त्यावर शंकराने तिला स्कंद पर्वतावर जाऊन औषध वनस्पतीचे रूप घे, मार्तंड अवतारात मी तुझा उद्धार करीन असे सांगितले. त्याचप्रमाणे रजनी स्कंद पर्वतावर गेली. पुढे मार्तंड अवतारात शंकराने तिला स्वतःचे भाळी फासले, तिची उधळण केली. भक्त त्या हळदपुडीला कालांतराने भंडारा म्हणू लागले. वागदत्त वधूला हळद लावण्याची प्रथा आहे. हळद दाबून धरल्यास जखमेतून होणारा रक्तस्राव थांबतो. जखम अल्पावधीतच भरून येते. खाद्यपदार्थात टाकताच त्याला आकर्षक रंग आणि चवही येते. करा नदीची उत्पत्ती. या परिसरातून वाहणाऱ्या नदीचे नाव करा असे आहे. त्याचे कारण असे की ब्रह्मदेवाने आपल्या कराने म्हणजे हाताने कमंडलूतील पाणी तेथे ओतले आणि त्यापासून पुढे नदी निर्माण झाली. ती करा नदी पुढे महाभारत काळात पांडवांनी या परिसराचे रूपांतर आपल्या यज्ञभूमीत केले. त्या जागेला पांडवेश्वर असे म्हणतात. ते जेजुरीपासून नऊ किलोमीटर अंतरावर आहे. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय खंडेराया.